हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे रविवार, तर रविवारचं संध्याकाळचं मी व्हिडिओ शूट करत आहे. तर काय वेळच भेटत नाही व्हिडिओ वगैरे शूट करायला. तर आज दिदी गेली आहे, सकाळीच हॉस्टेलला गेलेली आहे. चार दिवस राहिली, तीन चार दिवस राहिली आणि गेली. आणि मग आज ती गेल्यापासून एकदमच कसतरी होत आहे. तर स्वयंपाक वगैरे झाला, चपात्या करायच्या आहेत फक्त. मला पण थोडं बाहेर जायचं होतं, काम होतं. थोडे कपडे पण शिलाई मारायला द्यायचे होते, ड्रेस वगैरे, तर ते पण दिले. आणि तसंच ना बाहेर थोडं काम होतं, तिकडे गेले होते. मग तिकडून आले, बसले थोडा वेळ आणि भाजी चपाती फक्त करायची होती. सकाळची भाजी वगैरे पण आहे, तर भाजी चपाती करायची होती. तर भाजी वगैरे केलेली आहे, भांडे वगैरे घासायचे आहे, पीठ मळलं आहे, चपात्या करायच्या आहे. म्हणले थोडंसं ताईंसोबत बोलते, मैत्रिणीसोबत माझ्या भरपूर दिवस झाले बोलले नाही व्यवस्थित, काय म्हणजे वेळच भेटत नाही. तुम्ही तर बघताय खूप गडबडसारखं इकडं जा तिकडं जा, हे ते सगळं गोंधळच असतो. त्याच्यामध्ये व्हिडिओ शूट करणं, व्हिडिओ बनवणं, अपलोड करणं तेही होत नाही वेळेवरती. असो तर छोटासा ब्लॉग आज बनवला आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला दाखवते स्वयंपाक, मी भाजी केलेली आहे. छोटासा आज व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि छान छान असे कमेंट करा, जेणेकरून प्रोत्साहन भेटेल तुमच्या एका कमेंटनी. छान वाटतं, प्रोत्साहन भेटेल व्हिडिओ काढायला. अजून थोडंसं आपल्याला हे येतं की बाबा नाही व्हिडिओ काढला पाहिजे, ताई आपल्याला व्हिडिओ बघतात, म्हणजे व्यवस्थित ऐकतायत, समजून घेतात आणि आपल्याला कमेंट पण करतात. चला तर मग मी ना, आणि तुम्हाला अंदाज दिसत असेल तर इथली लाईट आहे ना, ट्यूबलाईट, ती खराब झालेली आहे, तर त्यांनी काढली. म्हणजे चालू होत होती पण कधी कधी चालू पण होत होती, बंद चालू बंद चालू होत होती. मग त्यांनी काढूनच टाकली. उद्या लावतो बोलले दुसरी. मला असं वाटतं ती खराब झाली ट्यूबलाईट. खूप वेळाने कधी कधी चालू होती व्यवस्थित, कधी कधी खूप वेळाने पण चालू होत नाही. असं काय प्रॉब्लेम झाला माहीत नाही. तर असं. आणि अवतार बघू शकता माझा, केस वगैरे वरती बांधलेत, कारण आता ना गरम खूप गरमी चालू आहे. तर केस म्हणजे असे ना क्लिप वगैरे लावून होऊ शकत नाही एवढं गरमीचं. आणि किचनमध्ये उभं राहायचं म्हणलं का नाहीच होत. तर खूप पसारा पडलेला इथं पण. मी अजून कपडे काढून काढले होते शिलाई वगैरे द्यायचे, पण मी अर्धेच घेऊन गेले. आणि साड्या वगैरे पण होत्या, फॉल बिडिंगला द्यायचे होते, ब्लाऊज शिवायला टाकायचे होते, ते सुद्धा नाही गेले. कारण मग काय असं काय म्हणजे झालंच, मला पिशवीच भेटली नाही आणि तिकडे जायला पण उशीर झाला होता. त्याच्यामुळं मी फक्त इकडंच कपडे दिले, नाक्यावरती गेले, थोडं काम होतं आणि मग आले, मग अशीच आले. आत्ता भरपूर वेळ झाला. आत्ता मला असं वाटतं ना नऊ साडेनऊ झालेले आहेत. मी आले स आठ वाजता, साडे सॉरी साडेआठलाच मी आले, लगेच आले.
साडेआठ वाजता आले मी. साडेसात आठ वाजता गे साडेसात पावणे आठला गेले आणि साडेआठ वाजेपर्यंत आले पण लगेच. मग तिथून पुढे बसले वगैरे. नंतर मग आता भाजी वगैरे टाकलेली आहे. भाजी पण झाली, पीठ मळलं आणि दीदीचा फोन आला, मग तिच्या संग गप्पा मारत बसले. आणि मग आता म्हणलं चला चपात्या करावं, त्याच्या अगोदर छोटासा व्हिडिओ शूट करते. चला तुम्हाला दाखवते. आज पसाराच पसारा आहे बेडवरती पण. त्याच्या अगोदर पंखा लावते. लाईट बघू शकता, पूर्ण अंधार अंधार वाटत आहे. ते बघू शकताय. चला, मटकीची भाजी केलेली आहे आणि तर सकाळची भाजी आहे चण्याची, भात आणि ते पीठ मळलेलं आहे आणि इथं भाजी केलेली आहे. आणि चला मग इथंच व्हिडिओला एंड करते. आज छोटासा व्हिडिओ बनवला, नक्कीच तुम्हाला आवडला असेल.